News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. वाकड पोलीस स्टेशन लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपी आलोक पुरोहित यास दिल्ली येथून ताब्यात घेऊन अटक. लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक, विश्वासघात आणि जबरदस्तीचा लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस आलोक अजयकुमार पुरोहित अटकेत. वाकड पोलीस स्टेशन येथे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पीडित महिला हिनं फिर्याद दिल्यानं गुन्हा नोंद क्रमांक सातशे साठ ओब्लिक दोन हजार सत्तावीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेराचे कलम चौसष्ट, एकोणसत्तर, एकशे पंधरा दोन, एकशे सतरा दोन, तीनशे एकाहत्तर, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार कलम सदुसष्ट प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपी आलोक अजयकुमार पुरोहित, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार एफ शंभर, मेजर शैतान सिंग कॉलनी, शास्त्रीनगर, जयपूर यानं वेगवेगळ्या मॅट्रोमोनियल ॲपवर स्वतःला अविवाहित दाखवून एका घटस्फोटित फिर्यादी महिलेशी ओळख वाढवून लग्नाचा आमिष दाखवत तिचा विश्वास संपादन केला व पुण्यात येऊन तिच्या राहत्या घरात तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले. तसेच आरोपींना पीडितेचे न्यूड फोटो व व्हिडिओच्या आधारे ब्लॅकमेल करत तक्रार केल्यास ते सोशल मीडियावर टाकेन अशी धमकी दिली होती. आरोपीस दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान आलोक पुरोहित याचं लग्न झालेलं समोर आलं आहे. तरी सुद्धा तो विविध जीवनसाथी डॉट कॉम, शादी डॉट कॉम, इत्तिमी शादी डॉट कॉम विवाह वेबसाईटवर खोट्या ओळखीनं महिलांची फसवणूक करत असल्याचं निष्पन्न झालंय. गुन्ह्याच्या तपासादरम्यान फिर्यादी अतिरिक्त अजून पीडित महिलांची नावं समोर आली आहेत. News Maharashtra K nine प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.